रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक आपल्या जिल्ह्यातच आहेत, कर्मवीर भाऊराव पाटील आहे ना. समाजाचा हिताचा विचार, देशसेवा आहे का, संप्रदायाची सेवा करणं, देशाची सेवा करणं म्हणजे हित कळणं आहे आपल्याला. जगाचा विचार, हिता, देशाचा विचार, या समाजाचा विचार कर्मवीर भाऊराव पाटलांनी केला आणि एक संस्था चालू केली. त्या संस्थेला नाव दिलं रयत शिक्षण. बरं, संस्था चालू करत असताना वेगवेगळ्या प्रत्येक जातीतली मुलं होती, एकत्रित करून सगळ्यांना ऍडमिशन देऊन संस्था चालू केली. आणि का अचानक एक दिवस संस्था चालू असताना मुलं शिकायला लागली, मोठी व्हायला लागली. पण एक वेळ दुष्काळ पडल्यानंतर त्या व्यक्तीनं स्वतःच्या बायकोचं मंगळसूत्र घाण ठेवलं. कोणी? कर्मवीर भाऊराव पाटलांनी. एवढी परिस्थिती, समाजाला दुष्काळ पडल्यामुळं खाण्यापिण्याचं वांदं झालंय आणि इथं तर संस्था चालू आहे, मुलांचं खाण्यापिण्याचा प्रॉब्लेम झाला, अन्न मिळेना, पोटभर खायला मिळेना, आता करायचं काय, करायचं काय? डाग मोडला, मंगळसूत्र मोडलं, घाण ठेवलं, मोडलं, पैसे घेतलं, संस्था चालू आहे, एक टाइम जेवण मिळायला लागलं, आता करायचं काय? म्हणून काके झोळी अडकवली, या गावात जा, त्या गावात जा. बरं, ज्या गावात जावं त्या गावात दुष्काळ आहे, या गावात गेला तर दुष्काळ, त्या गावात गेला तर दुष्काळ. कर्मवीर भाऊराव पाटलांनी हात वरती केले आणि सांगितलं, ओ काकी, फक्त एक एकच मूठ धान्य द्या. किती द्या? एक एकच मूठ. जेवढं मिळायचं तेवढं मिळालं. ही बातमी एका सावकाराच्या कानावर गेली. त्यानं ठरवलं की आपण मदत करायची, पैसा लागू धान्य लागू आपण मदत करायची. आणि पत्र पाठवलं कर्मवीर भाऊराव पाटलांना. पत्र पाठवलं, दुसऱ्या दिवशी तुम्ही निघून यावं. असा मंडप घातला, स्टेज बनवलं, हार आणलं, फेटे आणले, समाज एकत्रित केला त्या सावकारानं. आणि कर्मवीर भाऊराव पाटील आल्यानंतर टाळ्या वाजवून स्वागत केलं. मुलांच्या हिताचा विचार करता तुम्ही, जगाचा विचार, देशाचा, ऐका, देशाचा विचार करता, देशाच्या हिताचा विचार करता, तुमच्यासारखं काम कुणाला पाटील जमणार नाही. म्हणून त्यांचं स्वागत केलं, खुर्ची बसायला दिली. असं भाषण करत असताना सांगितलं, आज एवढी परिस्थिती बिकट असताना सुद्धा तुम्ही मुलांना ज्ञान देताय, मुलांना शिक्षण देताय, जे काय कमी पडेल ते आम्हाला मागा. सावकार म्हणजे जे पाहिजे ते मागा, फक्त तुम्ही मागत राहा, जे मागाल ते मी तुम्हाला देणार, फक्त एक अट आहे माझी. काय आहे? एक अट आहे माझी. अट म्हटल्यानंतर कर्मवीर भाऊराव पाटील म्हणजे थांबा, अट आधी अट सांगा. त्यांनी सांगितलं माझी एकच अट आहे, जी तुम्ही रयत शिक्षण संस्था असं नाव संस्थेला दिले, रयत शिक्षण संस्था हे का नाव दिलं? कारण कर्मवीर भाऊराव पाटलांचं श्रद्धा म्हणजे प्रेम जर कोणावरती होतं तर छत्रपती शिवाजी महाराजावरती होत. फक्त हे नाव बदला आणि माझ्या बापाचं नाव द्या. हार गळ्यातला फेकून दिला, फेटा फेकून दिला, माईक हिसकावून घेतला. अय साहेब, सावकार साहेब, हे कदापि शक्य नाही. मी एक वेळ माझ्या बापाचं नाव बदलेन, पण या महाराष्ट्राच्या रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव मी कधी बदलणार नाही. समाजाचा विचार केला, ऐका, समाजाचा जी विचार करतात, समाजाच्या हिताचा विचार करतात, धन्य माता पिता तयाचिया.